20 birds name in English and Marathi. 20 पक्ष्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये.
कॉर्मरंट म्हणजेच पानकावळा. पिविट म्हणजेच टिटवी. कोकाटू म्हणजेच काकाकुवा. वायर टेल्ड स्वालो म्हणजेच तारवाली किंवा पाकोळी. ब्लू कॅप्ड रॉक थ्रश म्हणजेच निळ्या टोपीचा कस्तूर. स्टॉर्क म्हणजेच करकोचा. किवी बर्ड म्हणजेच किवी पक्षी. टर्की म्हणजेच टर्की पक्षी. कर्ल्यू सँडपायपर म्हणजेच कोरल टिंबा. सीगल म्हणजेच सीगल किंवा समुद्र पक्षी. ओरिएंटल मॅगपी रॉबिन म्हणजेच दयाळ पक्षी. मैना म्हणजेच मैना किंवा साळुंकी. मकाव म्हणजेच दक्षिण व मध्य अमेरिकेतील एका जातीचा पोपट. सनबर्ड म्हणजेच सूर्यपक्षी. ब्लॅक ड्रोंगो म्हणजेच कोतवाल. इंडियन व्हाईट I म्हणजेच चष्मेवाला पक्षी. कॉपर स्मिथ बार्बेट म्हणजेच तांबट पक्षी. व्हाईट थ्रोटेड फॅनटेल म्हणजेच नाचन. शिकरा म्हणजेच शिकरा. लिटल ग्रेब ऑर डॅबचिक म्हणजेच टिबुकली किंवा पानडुबी.